कसबा बावडा इथल्या झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पातील स्क्रॅपची परस्पर विक्री केली होती. या प्रकरणी प्रशासनानं चौकशी पूर्ण केली आहे. त्यात आरोग्य निरीक्षक आणि मुकादम दोषी आढळलेत. या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना महापालिकेच्या सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी सागर वडार यांनी महापालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
गेल्या महिन्यात कसबा बावडा इथल्या झूम प्रकल्पात जुन्या सांडपाणी प्रकल्पातील लोखंडी प्लेटा, खांब आणि अन्य साहित्य अनेक वर्ष पडून होतं. हे साहित्य खरेदी करण्याची तयारी भंगार व्यावसायिकांनी दर्शवली होती. रीतसर निविदा प्रक्रिया राबवून स्क्रॅपचा लिलाव केला जातो, पण कचरा प्रकल्पातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परस्पर स्क्रॅप चोरून नेलंय. या ठिकाणी सुमारे पन्नास ते साठ टन स्क्रॅप होतं. याबाबतचे व्हिडिओ आणि पुरावे स्क्रॅप व्यावसायिक सागर वडार यांनी महापालिकेला देऊन चौकशीची मागणी केली होती. त्यानुसार प्रशासनानं कचरा प्रकल्पातील स्क्रॅप चोरीची चौकशी पूर्ण केली आहे. त्यात आरोग्य निरीक्षक आणि मुकादम दोषी आढळलेत, पण प्रत्यक्षात साठ ते सत्तर लाख रुपये किमतीचं भंगार असताना रेकॉर्डवर कमी रकमेचं भंगार दाखवून कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप सागर वडार यांनी केलाय. स्क्रॅप चोरी प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करून चौकशी करावी, या प्रकरणात अन्य अधिकारी कर्मचारी आहेत का याचा शोध घ्यावा, तसंच दोषींना महापालिकेच्या सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी सागर वडार यांनी केली आहे.
झूम प्रकल्पा जे भंगार चोरी प्रकरण जे प्रकरण मी बाहेर काढले होते, त्यासंबंधी महापालिकेने चौकशी चालू केली होती. त्यामध्ये आरोग्य निरीक्षक मुकादम दोषी आढळून आले आहेत. त्यांचा प्रस्ताव साद वर आयुक्त प्रशासनाकडे सादर करण्यात आला आहे. या प्रकार या प्रकरणात मोठ्या प्रमाणात भंगार असूनसुद्धा रेकॉर्डवर कमी दाखवले आहे. माझे म्हणणे हेच आहे की की संबंधित जे अधिकारी दोषी असतील त्यां त्यांना तात्काळ बडतर्फ करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे काही नुकसान महापालिकेचे झाले आहे त्यांच्याकडून वसूल करण्यात यावे. तसेच व्हिडिओमध्ये जो काही खाजगी वाहन आहे, भंगारवाले वाहन, ते आम्ही पुराव्यासकट दिले होते, त्याच्यावर अजून कारवाई झालेली नाही. याची याची चौकशी करून महापालिकेने लवकरात लवकर या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून याची सत्यता बाहेर काढावी.